उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. प्रथम त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी कोपरगाव इथं महाविजय संकल्प सभा घेतली. देशभरात शिर्डीच्या खासदाराला महत्त्व आहे, असं ते म्हणाले. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची असल्याचा पुनरुच्चार फडणवीस यांनी यावेळी केला. काँग्रेस पक्षाचा देशात 5 वर्षात 5 पंतप्रधान बनवण्याचा मानस आहे. काँग्रेस पक्षाकडे नेता, नियत आणि नीती नसल्याची टीका त्यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी यापूर्वी वाकचौरे यांच्यावर अनेक आरोप केले होते, असा टोला त्यांनी लगावला. त्यामुळे राज्यात बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांसोबत उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केली आहे, तर एकनाथ शिंदे यांनी त्यांचे विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं आहे, असं फडणवीस म्हणाले.
या ठिकाणी समोर जे उमेदवार आहेत शिवसेनेने म्हणजे उबाठानी, शिवसेना तर आपली आहे, उबाठानी त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलंय. आता मला आठवतं मागच्याच काळामध्ये ते जेव्हा लढले होते, मी तेव्हाचे भाषणं पाहत होतो, त्यावेळी माननीय उद्धव ठाकरे त्यांना काय म्हणाले होते? उद्धव ठाकरे म्हणाले हा गद्दार आहे, हा तूप चोर आहे. मी नाही म्हटलं, उद्धव ठाकरे म्हणाले होते त्यांना हा तूप चोर आहे. मग आता उद्धवजी तुम्हाला किती तूप त्यांनी दिलं हे तरी आम्हाला सांगा. एक गोष्ट लक्षात ठेवा, गद्दारीची जर गोष्ट असेल तर या देशामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची गद्दारी जर कोणी केली असेल तर ती उद्धव ठाकरेजींनी केली आणि त्यांचे विचार जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी जर कोणी केलं असेल तर ते एकनाथराव शिंदेजींनी केलं.
यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी जामखेड इथं आयोजित प्रचारसभेला संबोधित केलं. सुजय विखे पाटील यांनी या जिल्ह्यात अनेक कामं केली आहेत, मात्र गेल्या निवडणुकीत तुम्ही निवडून दिलेल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी केवळ बोलायचं काम केलं. यंदाही विखे पाटील विजयी झाल्यानंतर तुम्ही मागाल तेवढ्या योजना तुम्हाला मिळतील, असं आश्वासन त्यांनी दिलं. अहमदनगरमधील दुष्काळ पूर्णपणे संपवण्याचा आपला प्रयत्न असल्याचंही फडणवीस म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 10 वर्षातल्या कार्यकाळातल्या योजनांची माहिती त्यांनी यावेळी जनतेला दिली.